आता इथं बघा आमची गाय आहे. ती गाय बोली ती मला, ती म्हणजे थोडं अंग खासतंय का काय तिचं कळा ना, ती अशी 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 करते. येऊ का मी बघू काय होतंय? कर बरं मुडकं खाली बघू. इथंच का बघा मारल्यावणी करते. आता सिंग हाणती का काय करते कळा ना बी आणि काहीच व्हायना. आणि इथं खाजव म्हणती, खाजव खाजव. मुडकं हल्लेलं की मला तर ब्या वाटतंय. शिंग असे टोकदार येतं की कार्यक्रमच काय शिंग जरा जोगा लय येडण करते. तिला आता इथं धरलंय ना आपण कॅमेरा, तर वाटतंय हाणतंय का काय वरून, आणि इथंच खाजा म्हणती. आता डुलत नाही, पण जर थोडंफार इकडं तिकडं काय झालं तर मग शिंग हल्ली तर कार्यक्रमच आहे म्हणायचं. सोपं नाही खेळ. निवळ गावरानी एका धडकीत खाली कार्यक्रमच. हा नाद नाही करायचं याचा. तिकडे लांब आहे म्हणून मी इकडे लांब आहे. दुसनी हाणली तरी लांब फरक आहे ईद बरं, फक्त हाताच्या मध्ये. आणि ती बी बघा कशी खाजी ती, खाजा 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 म्हणे ती, इकडं खाजा इकडं खाजा. हा खालून खाजून देत नाही मानाला, वरूनच तोका तोका असं डुकलंच शिंगच आलीच पुढं आलीच पुढं. हं ये पुढं धर तर हाताला धरी ती, मारीत नाही बरं का, पण जनावराचा काय भरवसा नाही, त्याच्यामुळे डेंजरस काम आहे. दिदे अशी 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 करते निसती. कुठं खाजू? तिथं खाजू का पुढं? जाऊ दे, तुला खाजायचंच नको, मोकार नको. आपलं दुकान चालू आहे, दुकानाकडे जायचंय. आपली टाकी भरली होती, काय केलं करडं बिरडं बांधावं लागत, पाणी पाजावं लागत आहे. तिकडं कल्याणी काय मदत करीत नाही, बसली तिथं जाऊन. काहून बसली? गावात चालली ना कल्याणी, चालली गावात, सप्ताय गावात, त्यामुळे ती ऐकणार नाही. आपल्याला असतात कामं, दुकान बिकान बघावं लागतंय. हाय गाईज, तर आज बघा <clears throat> कुठं आलोय मी, तर आलोय आपल्या लिंबुण्याच्या बागात, कारण पाणी देण्यासाठी. आता हे पाणी देतोय पाईपानी लिंबुणीसाठी झाडाला. आणि कल्याणी, अय कल्याणी, कुठं चालली तू? जा घरी. पण पाणी बरं, पाणी आहे आता, बोरचंच पितो मी पाणी. काही कल्याणी आलती रानात, कल्याणी लावलं वाट आणि चाललंय पाणी द्यायचं काम माझं लिंबुनीला. आता आता जवळपास 4:30 वाजत आल्यात, अर्धा तासात पाणी देतो आणि टपकन दुकान उघडायला जायचं किराणा. 5 वाजता मी दुकान उघडितो. हे आपले वांगे बिंगे चांगले आलेत मस्तपैकी, मिरची वगैरे. आता काय वांगे भारी आलेत तेजदार, फुलं बी यायला लागलेत आणि मिरची पण पलीकडे आहे, ती जरा बारीकच दिसते, पण वांगे चांगले वाढलेत. आपलं आळ्याला पाणी चालू आहे, आळं भरलं असेल फुटन फार. इथे एक दोन आळ्याला दिलेत पण ओ ओ, आळ्याचं पाणी लय लांब आलंय, गप्पा मारणं सोपंच नाही. फार तिकडं गेलंय खाली, तो का किती लांब गेले आळं भरून.
ते कसं होतं, कशामुळं आळं भरलं? आता हे पाणी ह्या आळ्यात टाकलं तर इकडे बघा सगळं आळं गच्च भरलंय, किती पाणी, आणि खाली बी गेलं. ते कशामुळं पाणी गेलं साईडला बरं का, तुम्हाला ते सांगतो. तर विश्वा का किती पाणी फार तिथपर्यंत गेलं बघा वायाला. तर ते काय आहे, बाण टाकायचं आहे. बाण टाकायचं आहे म्हणजे रान भरायचं आहे म्हणून असा लिमोनीच्या साईडने असा आज बाण टाकायचा आहे. फकी ओढली होती. मग चाललं इथं आपली चारी काढायची थोडी आणि झाडाच्या ह्या साईडला टाकून द्यायची, झाडाला पाणी बसन असं इकून चारी काढून तिकून काढू, काहीतरी करून बाण टाकून माती भरायचा विषय होता. पण काय करता आता. तर काय चाललं होतं विषय माती टाकायचा, ती लय दिवस झाला जेसीबीवाला यायना उकरायला, ताल टाकायला, लोटणारा यायना. म्हणलं थोडी हवार करावा, माती टाकावा. सगळ्या अडचणी निस्ती फकी मारून घेतली आज. म्हणलं इन जेसीबीवाला दुपारून, त्यो बी मला अजून कामच नाही उरकला पुढचं. आता काय करा म्हणलं, काय हाताला धरून आणावं काय जेसीबीवाल्याला. तर तेव्हा मग दिदीनं आम्ही थोडंसं तिथंच होतो, गप्पा हाणीत होतो, तोवर आमचं आळं भरलं आणि पाणी वायाला गेलं. तर काय आहे, लिंबुनीला पाणी देतात ना तर सगळे कुत्रे जेवढे आहेत वस्तीवरचे सगळे आपल्याच बागात येऊन बसतात. रोज पाणी पडतंय, गार होतंय, लगेच थोडं उकरीतंय कुत्रे की बसते सगळे कुत्रेच लिंबुनीत. आईला मलाच भूक होती मालकालाच काय सांगा. तरी दाखवू की आता कुत्रेच दाखवतो तुम्हाला मी. पाणी आळं भरत आहे, ही बी जायचं फुटून तोवर मी तुम्हाला सांगतो किती मजा चालली दाखवतोय आता कुत्र्यांची. हे बघा आपल्या लिंबून या सगळ्या. आणि इकडे बघा कुत्र्याचा कसा आराम चाललाय. इकडं जांभूळ मी जर गेलो की पळत येईन, दिसतेत काय? हां, दोन कुत्रे बसले तिथं. इथं पक्ष्यांना पाणी बिणी आहे का बघतो, नाही तर ते बी आपलं पाणी भरून घेतो. इकडं काय होते पण गेले काय की कुत्री. आता ऊन जरा खाली झालं ना, सूर्य आता थोडं ऊन बी कमी झालं आता, 5 वाजत आले. आयला पक्षाला पाणी नाही राहिलं हाय थोडं, पण कमी झालं, भरून घेऊ आता लगेच. तर इकडे थोडी लेवल चालू आहे भावाच्या रानात. त्या ट्रॅक्टरवाल्याला म्हणलं अरे माझ्या रानात ही असते, मला आज ना बा वेळ, उद्या नंतर वेळ काढतो म्हणला. तर चाललंय भावाच्या रानात थोडी माती मध्ये एक ताल होती, ती ताल पण फोडली आणि थोडं एक रान करायचं चाललंय. त्याच्या शेजारी आपलं बी रान आहे. आयला त्या रानात करू म्हणलं तर नको भाऊ म्हणला, आता मला काय सवड नाही. नाही सवड तर मला अरे ही लोटायची होती, इकडली माती इकडे थोडी लोटू म्हणलं होतं. इकडं मला थोडा बांध टाकायचा, लेवल करायची होती, ते कॅन्सल, तिकडं कॅन्सल. इथं बी थोडं ह्या रानात बी, इथल्या वरच्या रानात बी करायचं होतं. काय पण सगळं काम राहिलं, थोडं थोडं कर म्हणलं काहीतरी खबडबं करून घेऊ उन्हाळ्याचं. तर ते चाललंय त्याची त्याची लेवल आता झाली, संपत आली. पण आता चला मला जायचं दुकान उघडायला. आणि इकडं पाणी चालू आहे, राहिले दोन आळे, तेवढं एक आळं भरलं, इकडे दिलं आहे पाठीमागं पाणी, फक्त इकडं पुढं दोन आळे राहिले, तेवढे दोन आळे दिले की जायचं दुकान उघडायला.
जशी इकडं ट्रॅक्टरवाल्याचं चाललंय काम. जेसीबीवाला आला तर नुसते बांधच घालून घेतो. हे ट्रॅक्टरवाल्यांच्या काय नादी लागत नाहीत. ह्याला शेवटचं आळं राहिले, एवढं घेतो भरून. भरतंय चांगलं पाणी चाललंय, लाईट फुले ना, त्यामुळे कना कना आळे भरतात. एक 5-10 मिनिटात तर आळं भरतं, 5 मिनिटात तर फुलं आळं भरतंय. टपाटपाच उरकत येत, अर्धा तासात तर दाईक झाडं होते. आणि मला आता घरी जावा, एवढं आळं एक भरावा. जवळपास पाणी दिल्यासारखंच होऊन राहिले. वांगे वांगे देतो संध्याकाळी 9च्या नंतर. 9 वाजेपर्यंत दुकान चालवावं लागेल मला संध्याकाळी. त्यानंतर आलं अर्धा तासात वांगे ते होऊन जाईल लगेच, अर्धा तास लय झाला. तर आळ्यात टाकलाय पाईप, येतो ट्रॅक्टरवाले जाऊन काय म्हणतोय बघतो एकदा. बघा आता लेवल दाखवतो कसं काय केली रानाची. जरा लिंबा खाली येऊन बसलो बा, ऊन तानाचं ऊन चमकत आहे. का ट्रॅक्टरची लेवल चालू. त्या बांधापासून अशी मस्त खडून एकदम पाणी शाप बसन अशी मस्त लेवल केली. ट्रॅक्टर चालू आहे. मध्ये एक ताल होती, ती पण फोडून एकदम लांबवर एक खाटा पटांगण केलं, पार रोडपर्यंत केलं आहे. इथं तिथे एक रोड आहे डांबरी, पण ते उची हाईटनी त्यामुळे दिसाना, तिथपर्यंत केलं आहे. आपलं इकडं शेजारीच रान, आपलं बी काही शेजारी रान इथं करायचं होतं आपलं बी, पण काय ट्रॅक्टरवाला काय आपल्याकडे यायना. दोन वाटण्यात आपल्या हे लिंबाच्या वर आहे आणि खाली पण आहे, पण काय खालचीच करायची होती वाटणी, ती लेवल करून द्यायना. बघू विचारतो एकदा आणि जातो घरी. आळं बी भरलं असतं तोवर नाही ते बी फुटायचं आपल्या लिंबून्या तिकडं. सगळ्या लिंबून्या तर आपल्या तिकडं तिकडं घरी जायचं आहे दुकान उघडायला पुन्हा. हे आपला लिंब आहे, चांगला आहे सावलीला मस्त. काय करतो ट्रॅक्टरवाला बघतो आणि जातो. बोललो बरं का ट्रॅक्टरवाल्याला, काय ते लेवल करतोय पण कशाचं काय म्हणून मग आळं भरण त्याला म्हणलं तर ते मला आयला पुढचं एक जण आहे, ते बस आतापर्यंत सकाळ धरून 4-5 चक्रा झाल्या त्याच्या बी मला. तर ते आले तर काय काय कशाचं काय होतं, उद्या दिवस वेळ नाही म्हणलं त्याला बळजबरी केली, पण काय मग नाही तर नाही म्हणलं जाऊन दे आता. चला आळं भरले माझं, ही फुटायला लागलं, जाऊन द्या. काय इच्छा नाही आपली बी आता राहिली. करायचं म्हणलं की त्याला इग्न सतरा. एकतर एकतर आता पाईप तिकडे घेऊन चाललोय दुसऱ्या लिंबणीकडं. तर विषय बी असा आहे, एक तर लय इग्न आहेत आपली, दवाखाना आहे माग, सगळेच लोड आहे. बघू आता पुढच्या वर्षीच बघू, ह्या वर्षी काय हो झालं तर बघू, नाही झालं तर बघू पुढच्या वर्षी. आता इच्छाच झाली कॅन्सल करायचं सगळं. काय करू, एक वाटणी आहे, नाही आला ट्रॅक्टरवाला तर पुढच्या वर्षी करू आपण लेवल. काय ह्या वर्षी काय दरवर्षी तर असतंच ना पेरायचं. एक होती वर वाटणी, पुढच्या वर्षी बघू लेवल करायचं. एक तर आपल्याला ह्या वर्षी लई सगळ्याच गोष्टी आड्यात, तर ह्याच रानाचं बघू, ह्या रानातच ताल टाकू. आला उद्या जेसीबीवाला तर जेसीबी थोडं इकडे तिकडे लुटितो, माती आली तर टाकतो, नाही हिसली चांगली माती तर माती बी कॅन्सल करतो. आता भरपूर जण म्हणाले माती चांगली नाही, माती तर म्हणजे गारगुटी निघल्यात, तशी वाळूच निघायला लागली, माती तलावाची चांगली नाही म्हणायला लागली. टाईम झाला आहे, पाईप टाकला होता, आता संध्याकाळी देतो पाणी, जातो दुकान उघडायला टपकन.
तर काय आज सकाळ धरून असं चालू होतं नियोजन, ट्रॅक्टर येईन, JCB काहीतरी होईल. पण ते मेन काय होतं, थांबायचं कारण काय नव्हतं. तर कसं आहे, आता रानं लिवली करायचं म्हटल्यावर थोडं मोजरी मोजायचं, बांध बिंद घालायची, त्याच्यामुळं मग थांबावं लागलं. दुसरं काही नाही, घरी थांबायचं काही कारण नव्हतं. आता केलाय बोर बंद, लॉक करतो थोडा. तर चला, पेटी पण टाटर होता बंद केलं, पेटी लावली. संध्याकाळी देता येईल पाणी. जातो घरी आता, दुकान उघडतो, टाईम झाला आहे. तिकडे सूर्य पण फार मावळा लागलाय. मावळा लागला म्हणजे आताची 5 वाजल्यात, फार 7ला दिवस मावळतो म्हणजे 2 तासाने. पण आपलं चला दुकान उघडितो म्हणलं. बाकी आज सकाळ धरून रानात म्हणजे कसं मला त्याची लेवल चालू होती, थोडासा बांध घालायची होती. ते बांधाचं राहिलं तेव्हा मला सगळी मातीच चालली, बांधाची कॅन्सल झालं. आता बघू JCBने मला चारी खांदूनच JCBने टाकू बांध. ते कॅन्सल झालं, म्हणलं JCB आला तर आज काहीतरी करावा, ते कॅन्सल झालं आज. मग आपण म्हणतो ना, आपण गेल्या मागं कसं काय काम व्हायचं, कशाचं काय असलं नसलं तरी तीच होते. चला आलोय आता घरी. इकडं आंब्याला कालच पाणी दिलं, तर आंब्याला पाणी दिलं म्हणजे काय होतंय, कायऱ्या वगैरे बघा कसं मस्त आलं तिकडं, चांगल्या कायऱ्या आल्यात. आणि मग त्याच्यामुळं पाणी पण द्यावं लागत आहे. पेप्शा दर.
3 रुपये.
3 रुपये. Bye bye. Okay. बस 7 वाजत आल्यात, पण काय एवढं बी गरमही ना. तर फ्रीजमध्ये टायमर ठेवलं तर आत्ता 10 मिनिटापूर्वी गार झाला. एवढी गरमी असल्यामुळे रपारपाच एक तांब्या पाणी पिलो. काय सांगा, नुसते घामा घुम, नको नकोच होतंय. दुकानात थांबायचं म्हणलं तरी नको नको होतंय. एक कूलर लावलंय का? कूलर लावलं ना तिकडे गेला तरी इकडे गार हवा लागती, नको नकोच होतंय. लोक चालले गावात.